जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. गली गली में शोर है,
पीक विमा कंपनी चोर है.
गली गली में शोर है,
विमा कंपनी चोर है.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या महायुती सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
जय जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान.
अरे कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
शेतकरी स्वाभिमानी संघटनेचा.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा
विजय असो. विजय असो. पीक विमा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
पीक विमा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
या महायुतीच्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या महायुतीच्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
गली गली में शोर है,
बीमा कंपनी चोर है.
गली गली में शोर है,
बीमा कंपनी चोर है.
पीक विमा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
पीक विमा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. अरे कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही. जय जवान, जय किसान, जय जवान,
जय किसान. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. अरे विमा आमच्या हक्काचा, विमा आमच्या हक्काचा. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? अरे या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
साहेब, तुम्ही आंदोलन केलंय, काय प्रमुख मागण्या आहेत म्हणजे?
एच डी एफ सी विमा कंपनीकडे शेतकऱ्या अठ्ठेचाळीस हजार शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे. आपल्या आंबा, द्राक्ष, डाळिंब, मोसंबी, केळी आदी फळपिकांचा पीक विमा दोन हजार तेवीस आंब्या बहाराचा विमा या कंपनीकडे भरलेला असताना या विमा कंपनीने आजपर्यंत त्याचा परतावा दिलेला नाही. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आज मुक्काम ठोको आंदोलन या कंपनी कार्यालयात सुरू केलेलं आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा वर्ग होत नाही तोपर्यंत उठणार नाही अशी असा निर्धार आम्ही आज या ठिकाणी केलेला आहे आणि जोपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावर विमा रक्कम वर्ग होत नाही तोपर्यंत आज आम्ही उठणार नाही. सुरेश काळे, जिल्हाध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना.